मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज अ, सीना नदीच्या काठाला मी उभा आहे. मी निवेदन दिलं होतं प्रशासनाला, या विद्युत पुरवठा तात्काळ सुरू करावा, नाहीतर या डीपीवर चढून माझं आज आंदोलन होतं. पण आज मोहोळचे कर्तव्यदक्ष अधिकार पदवेकर साहेब आणि देवकते साहेब वायरमॅन सर्व टॉप स्पॉटला येऊन तात्काळ काम सुरू करायचे आदेश देऊन काम तिकडं सुरू पण झालेलं आहे. आता सध्या तो ट्रॅक्टर वगैरे आलेला आहे, पोल फील या लागलेले आहेत. आता सध्या काम सुरू झालेलं आहे. म्हणून मी आंदोलन आता तात्पुरतं स्थगित करत आहे. प्रशासनानं या आंदोलनाची धास्ती घेऊन आज शिरापूरच्या सीना नदीच्या सर्व डीपी दुरुस्त करायचं काम हाती घेतलेलं आहे. चार ते आठ दिवसात काम पूर्ण करतो असं साहेबांना आश्वासन मला दिलेलं आहे. तिथं पोलीस प्रशासन सुद्धा आले होते, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि मला डीपीवर चढा लागलेलं आमच्या पोलीस प्रशासनाने मला चढू दिलं नाही. साहेबांनी मन परिवर्तन केलं आणि आमचे मोहोळचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक शेडगे साहेब यांचंही वारंवार मला सहकार्य असतं. त्यामुळं साहेबांनी सुद्धा मला सांगितलं, काम करून घे, आंदोलन करू नको. म्हणून मी साहेबांच्या सुद्धा विनंतीला मान देऊन आंदोलन रद्द करत आहे. फक्त मला काय टंटबाजी करायची नाही, मला काम झालं पाहिजे माझ्या शेतकऱ्याचं, म्हणून मी हे निवेदन दिलं होतं आणि आंदोलन रद्द केलंय, काम सुरू झालेलं आहे. जय हिंद, जय Maharashtra.